आज मैथिली काकू भेटल्या आणि फारच काहीतरी महत्वाचं सांगायचं म्हणून नेहाला जरा बाजूला घेऊन गेल्या. बघ नेहा, गैरसमज नको करून घेऊस, पण आपण इतके वर्ष आजूबाजूला राहत आहोत म्हणून मला माझी जबाबदारी वाटली. तुझ्या कानावर घालायला हवं म्हणून बोलते. नेहाला जरा टेन्शनच आलं की काकूंना नक्की काय सांगायचं आहे. बोला ना काकू, काही हरकत नाही. हे बघ, सोसायटीमध्ये बरेच दिवसांपासून चर्चा आहे की, कसं सांगू मला कळत नाहीये. काकू प्लीज सांगा आता, नाहीतर विचार करत बसेन मी उगाच. अ तुझी दिव्या आजकाल रोज संध्याकाळी एका मुलाबरोबर फिरताना दिसते. येत जात पण बरेचदा तिला फोनवर पाहिलं आहे. परवा मी स्वतः त्याला तिचा हात धरलेला पाहिला, मग मला राहवलं नाही म्हणून तुझ्या कानावर घालत आहे. तू दिवसभर ऑफिसला असतेस आणि सिद्धार्थ पण. त्या पोरीकडे दुर्लक्ष होतंय बहुतेक. बघ, मुलीची जात आहे, काही वेडवाकडं झालं तर काय करणार तू? बरं काकू, मी बघते काय प्रकार आहे. आणि हो, thank you दिव्याबद्दल इतका विचार केल्याबद्दल. एक विनंती आहे, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत दिव्याविषयी कोणी काही बोलताना दिसलं तर ज्या हक्काने आज माझ्या कानावर ही गोष्ट घातली त्या हक्काने त्यांना थांबवा. बाकी दिव्याचं कसं करायचं ते मी विचार करते. आपल्या लाडक्या लेकीबद्दल कोणीतरी काहीतरी कुजबुजत आहे हे थोडं त्रासदायक होतं नेहासाठी, पण ती एकदम शांत राहिली आणि दिव्या घरी यायची वाट पाहत बसली. सिद्धार्थ आज उशिरा येणार हे आधीच सांगितले होते त्याने, पण तरी दिव्या हा त्यांचा नेहमीच जिव्हाळ्याचा विषय. तिने लगोलग सिद्धार्थला फोन केला आणि झालेला किस्सा सांगितला. ती त्याला म्हणाली, मी बोलते दिव्याशी आणि मग काय ते ठरवू. कोवळं वय आहे, पोरगी भरकटायला नको. सिद्धार्थ नेहमीच दिव्यासाठी खूप पझेसिव्ह होता. एकदम राग आला त्याला हे सगळं ऐकून. रागाच्या भरात तो नेहाला म्हणाला, त्या मैथिली काकूंना म्हणा वय झालं तुमचं, स्वतःच्या घरात बघा. माझा माझ्या लेकीवर पूर्ण विश्वास आहे. ह्या सोसायटीवाल्यांना सारखं काहीतरी गॉसिप पाहिजे. आता काय मित्र नसतात का ह्या वयात? एवढं चर्चा करण्यासारखं काय आहे? रिकामटेकडे लोक. त्यांना बघवत नाही, ती इतकी सुंदर आहे, हुशार, चांगली आहे. सिद्धार्थ बोलतच होता. नेहामध्येच त्याला थांबवत म्हणाली, सुंदर, हुशार, चांगल्या मुली प्रेमात पडत नाहीत का? आणि सोसायटीच म्हणशील तर चांगला शेजार राहावा म्हणूनच तर आपण इथे राहतो ना? मग जसे ते आपल्या गरजेच्या वेळी धावून येतात तसे थोडंफार कधी हक्कही दाखवणार. मुख्य म्हणजे काकूंचा स्वर काळजीचा होता, दिव्याला नावं ठेवण्याचा नव्हता. हे वयच आहे भरकटायचं, पण आपण नशीबवान आहोत की लोक आपल्याबद्दल आपसांत न बोलता आपल्याशी बोलायला येतात. मला माहीत आहे की दिव्याबद्दल ऐकून तुला त्रास झालाय, मलाही झाला. पण आपल्याला ह्याबद्दल तिच्याशी बोलायला हवं. लोक काय भोचक आहेत, सगळ्यांविषयी बोलतात म्हणून सोडून देऊन चालणार नाही. मी बोलते तिच्याशी, मग बघू. नेहमीप्रमाणे सात वाजता क्लास संपवून दिव्या घरात आली. नेहाने तिला रोजप्रमाणे उकडलेली अंडी आणि कॉफी दिली. कॉफीचा कप घेऊन दिव्या तिच्या खोलीत जाणार तेवढ्यात नेहा म्हणाली, दिव्या बसतेस का इथे? एक गंमत सांगायची होती. दिव्या बसली डायनिंग टेबलपाशी. आज ऑफिसहून येताना कॅबमध्ये डोळा लागला आणि इतकं मजेशीर स्वप्न पडलं. तुला एक छानसा मुलगा प्रपोज करत होता. मग तू त्याला म्हणालीस मी तुला उद्या उत्तर देईन आणि मला एकदम खाडकन जाग आली. माझी जेमतेम सोळावं लागलेली लेक प्रेमात वगैरे म्हणजे मला फारच मजा वाटत होती.
किती मोठी झालीस ग तू. आणि मुलगा पण छान होता. पण तुझ्या एवढाच होता. दिव्या एकदम चपापली. आश्चर्याने आईकडे बघायला लागली. आई, तुला काही प्रॉब्लेम नाही मी कोणाच्या प्रेमात पडले तर? मला एखाद्या मुलाने प्रपोज केलं तर? चालेल तुला? अगं स्वप्न होत ते. पण खरं जरी असतं तरी हे वयचं आहे तुझं कोणीतरी आवडायचं. कोणाला तरी आपण आवडतो हे फार सुखावणार असतं. प्रेम करणं हे माणसाच्या भावना जिवंत असल्याचं लक्षण आहे. ह्या वयात ही भावना मनात नाही आली तर ते नॉर्मल नाही असं म्हणेन मी. आम्ही पण ह्या वयात होतोच की. पण दिव्या, तुला कोणी आवडलं तर मला आणि तुझ्या बाबाला सांगशील का? मी माझ्या आई बाबांना सगळं सांगायचे. म्हणजे आई बॉयफ्रेंड होता का तुझा? नेहा हसली आणि म्हणाली, अगं प्रेमात पडणाऱ्या सगळ्यांचे बॉयफ्रेंड नसतात काही. त्या वयात कळत तरी होता का प्रेम आणि आकर्षण ह्यातला फरक? जस जसं वय वाढत गेलं आवड बदलत गेली. तेव्हा खूप आवडलेल्या मुलाचं आता नाव विचारशील तरी आठवत नाही. आणि अभ्यास राहिला असताना बाजूला. आज काय माहीत एवढं शिक्षण घेतलं असतं का? स्वतःच्या पायावर उभी असते का? आणि मुख्य म्हणजे तुझा बाबा मिळाला असता का? बघ किती काळजी घेतो तो आपली. तुला, मला खूप झालं तरी कासावीस होतो. आयुष्य अशा माणसाबरोबर काढावं ज्याचा जीव गुंतून राहील कायम आपल्या माणसात. बाकी फक्त चेहरा आवडणं म्हणजे प्रेम नव्हे. नेमकं ह्या वयात असंच व्हायची शक्यता जास्त. कारण आत्ता ना तर स्वभाव समजायचं वय असतं ना शिक्षणाच्या ठावठिकाणा. प्रेम ही इतकी सुंदर भावना आहे की प्रेमात पडल्यावर प्रेमात पडणारा स्थिरावला पाहिजे, उद्ध्वस्त व्हायला नको. हेच कारण आहे की प्रेम करायला, लग्न करायला कायद्याने सुद्धा एक वय निश्चित केलं आहे. तुम्ही तुमचे निर्णय घ्यायला सक्षम झाल्याशिवाय आयुष्याचा इतका मोठा निर्णय घेऊन आयुष्य पणाला लावणं धोकादायक ठरू शकतं. जे प्रेम तुम्हाला तुमच्या आईवडिलांपासून लपवून कान्ही करायला लावतं ते कसं काय तुम्हाला सुख देईल? पण मला खात्री आहे दिव्या, स्वप्नात दिसलेली दिव्या कदाचित माझ्यातल्या तरुण मुलीची घाबरलेली आई असेल. पण प्रत्यक्षात मात्र माझी दिव्या मला आणि तिच्या लाडक्या बाबाला न सांगता कधीच काही करणार नाही. हो ना? अम हो आई, असं म्हणून दिव्या खोलीत निघून गेली. आईच बोलून झालं होतं. मुलांना नेहमीच जाब विचारून गोष्टी सुधारता येत नाहीत. एका वयानंतर त्यांचं मन काचेच्या भांड्यासारखं असतं. एक टिचकी त्याला तडा जायला निमित्त ठरू शकते. रात्री एक वाजला सिद्धार्थला घरी यायला, पण आज त्याला चैन पडत नव्हते. नेहा पण जागी होती. दिव्या झोपून गेली होती. सिद्धार्थला नेहाने सगळं सविस्तर सांगितलं आणि म्हणाली, मैथिली काकूंच्या बोलण्यात तथ्य आहे. का दिव्याने कबूल केलं का? अरे कबूल करायला ती काय आरोपी आहे का? आई आहे मी तिची. आपली मुलगी कोणाच्या तरी प्रेमात पडली हा चिंतेचा विषय नाहीच आहे माझ्यासाठी. तिला ते आपल्याशी बोलावंसं वाटत नाहीये हा मात्र नक्कीच आहे. मी तिला थोडा वेळ देणार आहे, आपण वाट बघू. आपल्या संस्कारांची परीक्षा आहे आता. तो आठवडा तसाच गेला. आता दिव्याच आईबाबांशी वागणं थोडं बदललं होतं. ती सतत काहीतरी विचार करत असायची. आज शनिवार होता. बाबा म्हणाला, आज पिझ्झा ऑर्डर करूया, फार दिवस झाले. एरवी पिझ्झा म्हणल्यावर उड्या मारणारी दिव्या आज नुसतं हम म्हणाली. पिझ्झा खाऊन झाला आणि बाबांनी चॉकोलेट आईस्क्रीम आणलं होतं, ते खाता खाता दिव्याला एकदम रडू यायला लागलं.
काय झालं दिव्या? बाबा एकदम कावरा बावरा होऊन बोलला. दिव्या म्हणाली, आई बाबा, मी नाही म्हणून आले आज कार्तिकला. दोन महिन्यांपासून तो मला विचारत होता. माझ्या सगळ्या मैत्रिणींना बॉयफ्रेंड आहेत. सगळे मला म्हणत होते की त्याला हो म्हणून टाक. मला आवडायचं तो माझं कौतुक करायचा. मला फोन करायचा. दिवसभरात झालेलं सगळं त्याला सांगायला आवडायचं मला. माझ्या फ्रेंड्स म्हणाल्या हे प्रेमच आहे. मला पण वाटत होतं की मला कार्तिक आवडायला लागला आहे. पण त्या दिवशी आईला पडलेलं स्वप्न सांगितलं तिने मला आणि मी खूप विचार केला. मग माझ्या लक्षात आलं की मला नक्की माहीत नाही हे प्रेम आहे की आकर्षण. मी कार्तिकला आज नाही म्हणून आले कारण मला त्याचं नाव सोडून दुसरं काहीच माहीत नाही. फ्रेंड्स म्हणाल्या की love is always a gamble, मला हे करता आलं नसतं. तुम्हा दोघांपासून काही लपवू नाही शकत मी, मी चुकले. बाबांनी दिव्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, अगदी बरोबर सांगितलं तुझ्या फ्रेंड्सनी, लव्ह is gamble, पण म्हणून ते गॅम्बल खेळायचं केव्हा ह्याचे काही नियम पाळायचे असतात. कारण रिस्क असते गॅम्बलमध्ये. जर त्या जुगारात तुम्ही हरलात तर निदान सावरायची शक्ती हवी तुमच्यात. कार्तिक वाईट मुलगा असेल असं नाहीच मुळी. पण हे वय जर तू ह्या सगळ्या गोष्टींमध्ये घालवलंस तर कदाचित उद्या तुला बऱ्याच गोष्टींशी तडजोड करावी करावी लागेल. आपली आवड सुद्धा बदलत जाते. बघ ते टेन इयर चॅलेंज का काय चालू आहे सध्या, किती फरक पडतो आपल्या आवडी निवडीत, राहणीमानात, विचारांत. आपलाच विश्वास बसत नाही फक्त दहा वर्षांत एवढे बदलू आपण. आणि मनातलं बोलायला बॉयफ्रेंडच का हवा, बेस्ट फ्रेंड नाही का चालणार? निसरड्या रस्त्यावरून पाय घसरणारच, पण म्हणून वेळीच आपला मार्ग बदलायला हवा शहाण्या माणसाने. खूप अभ्यास कर, खूप अनुभव घे जगाचा आणि मग निवड ना स्वतःसाठी तुला हवा तसा मुलगा. प्रेम करावंच माणसाने, पण ते आंधळं वगैरे नसावं. तुला एक गंमत सांगू? इंजिनिअरिंगला ला गेलो ना तेव्हा फार मुलींना आवडायचो मी. मलाही आवडायचं. एवढं फुटेज कोणाला आवडत नाही? पण नुकतीच पीजीला ऍडमिशन घेतल्यावर सहज एक दिवस जुन्या कॉलेजला गॅदरिंगला आलो. तुझी आई स्टेजवर भाषण देत होती. मला ती पाहताक्षणी आवडली होती. पण तिची सगळी माहिती काढली आणि दोन वर्ष थांबून कॅम्पस इंटरव्ह्यू देऊन आधी हातात नोकरी घेतली, मगच आलो मॅडमना विचारायला. तेव्हा तिची फायनल एक्झाम बाकी होती तर बोलली सुद्धा नाही माझ्याशी. पण ते गॅम्बल जिंकलो शेवटी मी आणि तुझ्या आईने होकार दिला. त्या दिवशी पहिल्यांदा स्वतःचं कौतुक वाटलं. कॉलेजात त्या मुलींना हो म्हणून मार्केटमधून आउट झालो नाही म्हणून. आता दिव्याचं रडणं एका मिश्किल हसण्यात बदललं होतं आणि इतक्या लवकर प्रेमाबिमात होऊन मार्केटमधून आउट नाही व्हायचं हा बाबाचा गमतीशीर डायलॉग मनापासून आवडला होता तिला. आईच्या गळ्यात होऊन मग बोलली ती, आई बरंच झालं त्या दिवशी तुला माझं स्वप्न पडलं. नेहा आणि सिद्धार्थ एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसत होते. त्यांच्या हातातून निसटत असलेल्या त्यांच्या नाजूक नात्याला त्यांनी अलगद सावरलं होतं. प्रताधिकार रिचा माई. लहान वयांत प्रेमात होऊन भरकटताना दिसतात ना मुलं? मग आई वडिलांसाठी खूप मोठा चिंतेचा विषय होतो तो. कसं सांभाळायचं हे नाजूक वय आणि त्या वयात न कळत घडणाऱ्या ह्या नैसर्गिक प्रक्रियेला? मुलाशी संवाद ही किती आवश्यक गोष्ट आहे? मन मोकळं करतात का मुलं तुमच्याशी? नक्की कळवा तुम्ही हाताळली काही परिस्थिती कधी? काय परिणाम झाला त्याचा?